नमस्कार मंडळी, मी Vishal Holkar तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ आहे आपला देवदर्शनाचा. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पार्किंगमध्ये.
चला तर मित्रांनो, आता आपला आपण काळा घोडा काढूया, निघूया थेऊरच्या दिशेने. आज आपण जाणार आहोत थेऊरच्या गणपतीला. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा.
मंडळी पाहू शकता, हा आहे Ashtavinayak महामार्ग, फुल भरलेला. पुढे निघत अस जात असताना रस्त्यावरती आपल्याला खूप अशी वाहनांची गर्दी मिळाली. मित्रांनो, शनिवार होता त्यामुळे ती गर्दी असणारच. आणि हा आहे Ashtavinayak महामार्ग. मित्रांनो, या मार्गावरून पुढे आल्यानंतर तुम्हाला मुळा नदीचा ब्रिज भेटेल. ह्याच नदीच्या तीरावरती आपलं मंदिर वसलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, तिथून पुढे आल्यानंतर जीर्ण असा साखर कारखाना आहे आणि पुढे जात असताना आपल्याला डाव्या हाताला रमाबाईंच्या स्मरणार्थ बनवलेली एक सुंदर अशी बाग आणि त्यांचं तिथे स्मृतिस्थळ आहे. मित्रांनो, पुढे आपण मंदिराच्या कमानीमधून आतमध्ये आलो. पाहू शकता मित्रांनो, आज गर्दी जास्तच होती, कारण की दुसरा नाही मित्रांनो चौथा शनिवार होता, त्यामुळे गर्दी होती. कारण की दुसरा आणि चौथ्या शनिवारी लोकांना सुट्ट्या असतात, त्यामुळे ते अच्छा पिकनिक प्लॅन करत असतात मित्रांनो. त्याच्यामुळे आज थोडी गर्दी भेटेल असं मला वाटलं होतं आणि तसंच झालं मित्रांनो. गर्दी ही भेटली, कारण की मागच्या वेळेला आम्ही आलो होतो त्यावेळेला चतुर्थी होती आणि आम्हाला दर्शन घेण्यासाठी तीन तास लागले होते मित्रांनो. तर आज तेवढा टाईम लागायला लागला नाही आहे मित्रांनो आपल्याला. आपण पुढे जाऊन आपली बाईक पार्क करणार होते आतमध्ये. मित्रांनो, इथे बाईक पार्क केली, फ्री बाईक पार्किंग आहे मित्रांनो. बाईक पार्किंग केली आणि आपण निघालो मंदिराच्या दिशेने. मित्रांनो पाहू शकता, स्थानिक लोकांनी भाजीचे, फळांचे, देवाच्या साहित्याचे असे स्टॉल लावलेले आहेत मित्रांनो. कसं असतं आपल्या गावामध्ये एखादं मंदिर किंवा तीर्थक्षेत्र असेल तर तिथल्या लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होतो मित्रांनो. आणि हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार. तिथून आतमध्ये गेल्यानंतर मित्रांनो इथे पादत्राणे ठेवण्यासाठी जागा आहे, जिथे सेल्फ सर्व्हिस आहे. तुम्ही स्वतः जाऊन स्वतःची पादत्राणे ठेवा पिशव्यांमध्ये आणि नंतर जातोय घेऊन जा. हीच एक चांगली सिस्टम त्यांनी बनवलेली आहे. इथे कोणत्याही प्रकारचे पैसे तुम्हाला द्यावे लागत नाहीत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या दानपत्रामध्ये पैसे टाकू शकता मित्रांनो. समोरच मित्रांनो मुंजेश्वराचं मंदिर आहे, तिथे पण एक मूर्ती आहे सुंदर. तिथे आपण नतमस्तक झालो आणि पुढच्या दिशेने निघालो मित्रांनो. या ठिकाणी एक गोष्ट मित्रांनो सांगता येईल की हे जे मंडप आहे, भाविक आलेल्या भाविकांना ऊन लागू नये म्हणून इथे मंडपाची निर्मिती करण्यात आलेली आहे मित्रांनो. एक कापडी मंडप मागच्या वेळेला मी ज्यावेळेला आलो होतो तीन महिन्यापूर्वी तेव्हा पण होतच इथे मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो ऊन लागत नाही. आणि आज खरंच मागच्या वेळेच्या मानाने गर्दी थोडी कमी आहे. एक अर्धा तास लागेल मित्रांनो आपल्याला दर्शनासाठी. मी आहे, पृथ्वी आहे, सावे आणि अपर्णा, आम्ही सगळेजण, आमचं कुटुंब असं छोटंसं, त्या बाईकवरून आम्ही फिरत असतो मित्रांनो. मंदिरात आलात मित्रांनो, या मंदिराचं बांधकाम सद्गुरू श्री मोरया गोसावी यांचे नातू श्रीधर निधर महाराज दवे यांनी केलं होतं. त्यानंतर या मंदिराचं बांधकाम हे पेशव्यांनी केलं. त्यावेळी चाळीस हजार रुपये खर्च करून या मंदिराचं बांधकाम केलं मित्रांनो. लाकडामध्ये असं गाभाऱ्याचं बांधकाम मित्रांनो पाहू शकता. इथे कारंजी सुद्धा आहेत पेशवेकालीन. आणि मित्रांनो आजूबाजूचा परिसर सुद्धा अतिशय सुंदर आहे मित्रांनो.
पाहू शकता तुम्ही, अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो हे. तुम्ही आलात तर अनुभवाल तुम्ही इथलं वातावरण कसं आहे. तुमच्यासुद्धा चिंता इथे आल्यानंतर दूर होतील मित्रांनो, कारण की साक्षात ब्रह्मदेवाची चिंतासुद्धा इथे येऊन दूर झाली होती. त्यांनी सुद्धा या देवाला साकडं घातलं होतं मित्रांनो. समोर तुम्ही मोरया गोसावींचा फोटो पाहू शकता मित्रांनो. हेच ते मोरया गोसावी ज्यांना हे गाव दत्तक होतं, सॉरी मित्रांनो, इनाम होतं. पाहू शकता समोर तुम्ही चिंतामणीचं दर्शन घ्या मित्रांनो. नतमस्तक व्हा आणि एकदा कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया मित्रांनो. तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे, खूप मेहनत लागलेली आहे मित्रांनो. गपचूप गपचूप कॅमेरा आतमध्ये घेऊन गेलेलो आहे, पाहू शकता मित्रांनो. तुमच्यासाठी हा मंडळी, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, कष्ट करावे लागतात मित्रांनो, तेव्हा कुठे हा एक येऊन व्हिडिओ तयार होतो मित्रांनो. मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एक सबस्क्राईबने आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा मिळते मित्रांनो. श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांचं स्मारक देखील याच ठिकाणी आहे मित्रांनो. वयाच्या अवघ्या सत्तावीसव्या वर्षी माधवराव हे क्षयरोगाने त्रस्त झाले होते. त्यावेळेला त्यांना थेऊर या ठिकाणी आणलं होतं मित्रांनो. आणि पाहू शकता हा पेशवेकालीन दरबार याची प्रतिकृती इथे निर्माण करण्यात आलेली आहे. पाहू शकता तुम्ही, छान अशी प्रतिकृती इथे निर्माण केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो आपल्या जीवनाचा शेवटचा काळ माधवरावांनी याच ठिकाणी घालवला आणि याच गणपतीच्या मंदिरासमोर त्यांची प्राणज्योत मालवली मित्रांनो. आणि याच ठिकाणी त्यांना शेवटची अग्नी देण्यात आली आणि त्यावेळेला रमाबाई या ठिकाणी सती गेल्या, त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ इथे एक बाग निर्माण करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांचे स्मारक सुद्धा आहे मित्रांनो. पाहू शकता ह्या गेटमधून तुम्ही आतमध्ये गेलात तर ते तुम्हाला पाहायला मिळेल, कारण की मित्रांनो ऊन होतं आणि दुपारचा टाईम होता आणि आपल्याबरोबर लहान मुलं देखील होती, त्यामुळे आपण आतमध्ये गेलेलो नाही मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये बाय.